आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन जिल्हा प्रमुख राजाभाई केनीनच्या आंदोलनाला यश चारशे कोटींचं टेंडर रद्द अलिबाग तालुक्यातील शहापूर धेरंड परिसरात सिना रम्स कंपनीचा महाकाय कागद प्रकल्प येऊ घातलाय या कारखान्यासाठी अद्याप भूसंपादन झालेलं नव्हतं तर यासाठी पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी तीनशे छप्पन्न कोटींच्या निविदा काढण्यात आल्या होत्या तर शेतकऱ्यांच्या जमिनीतून पाईपलाईन जाणार असतानाही शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात आलं नव्हतं याविरोधात शेतकरी संघटना खारेपाट विभागाचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केनी यांच्या नेतृत्वाखाली आज चौदा मे रोजी अलिबाग येथील एमआयडीसी कार्यालयावर अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्यानं गुरुवार पंधरा तारखेला होणाऱ्या मोर्चाला स्थगिती देण्यात आली असल्याचं राजाभाई केनी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय यावेळी शेतकऱ्यांना शहापूर धेरंड येथील जो भाव त्या शेतकऱ्यांना देणार असलेला तोच भाव कुडूस कुसुंबळे श्रीगाव हद्दीतील शेतकऱ्यांना देऊन प्रक्रिया सुरू करावी व पाईपलाईनच्या कामाची प्रसिद्ध करण्यात आलेली निविदा रद्द करण्यात यावी रिलायन्स कंपनी झोतिरपाडा या कंपनीची पाण्याची लाईन तसेच केबल शेतकऱ्यांच्या जागेतून टाकण्यासाठी एम आय डी सीनं जी रिलायन्स कंपनीला जी परमिशन दिली आहे ती ताबडतोब रद्द करावी आधी तीन मागण्या मान्य करून यात चारशे कोटींचं टेंडर काढण्यात आलेलं रद्द करण्यात आलं असल्याचं राजाभाई केनी यांनी सांगितलंय शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आवाज उठवल्यानं शेतकऱ्यांना न्याय मिळाला असून आंदोलनाला यश आलंय पंधरा मे उद्या जो शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा कार्यालय अलिबाग केला होता आणि त्या मोर्चाचे मुद्दे म्हणजे शापू धेरण येथे होणारा जो प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी या विभागातील आमच्या नागोटणा पासून नागोटणा कुर्डूस कुसुमला श्रीगाव या ग्रामपंचायत हद्दीतून हजारो गावातून जी जलवायुनी पाण्याची टाकण्यात येणार होती आणि ती पाण्याची लाईन जनतेला न विश्वासात घेता ती त्या लायनीचा निविदा प्रदर्शित केली आहे आणि त्याचं एजन्सी सुद्धा फायनल केली होती आणि ते कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात न घेता किंवा कोणत्याही त्या जमीन संपादन न कर न घेता त्यामुळे आम्ही त्या एक मुद्दा आमचा तो होता आणि दुसरा मुद्दा जी पाय पाण्याची लाईन जी गेल्या ब्याऐंशी साली जी टाकण्यात आली होती एम आय डी सीला म्हणजे आर सी आणि तो बांधण येथे फिल्टरेशन प्लांट झाल्यानंतर हो तो, तो फिल्टर पाणी अलिबाग आर सी एफ या ठिकाणी जाणार होता आणि ज्या शेतीतून जी लाईन गेली त्या शेतकऱ्यांना काय फिल्टरचं पाणी मिळत नव्हता तो एक आमचा आंदोलनाचा महत्त्वाचा मुद्दा होता आणि हे सर्व मुद्दे आम्ही जेव्हा पंधरा तारखेच्या मोर्चा मध्ये इथे एम आय डी सी कार्यालयावर मोर्चा आक्रोश मोर्चा काढून ज्या मुद्द्यांना आम्ही वाचा फोडणार होतो आणि त्यानंतर आज चौदा तारखेला एम आय डी सी एम आय डी च्या अधिकाऱ्याने आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि चर्चेसाठी बोलवून जो आमचा मुद, मुद्दा की ज्या ग्रामपंचायतीने फिल्टरेशन हे करून फिल्टर, फिल्टर पाणी कसा मिळेल त्यासाठी आमचे जे प्रयत्न होते त्या प्रयत्नानं आज यश आलेलं आहे आणि एम आय डी च्या अधिकाऱ्याने लेखी स्वरूपात तो आम्हाला पत्र दिलाय आणि त्या कामाची आम्हाला प्रशासकीय मान्यता सुद्धा आज लेखी स्वरूपात दिलेली आहे हा एक पाण्याचा मुद्दा आमचा सुटलेला आहे आणि जो निविदा प्रसिद्ध केली होती पाईपलाईनची दोन चारशे कोटीची म्हणजे दोनशे कोटी, दोन कोटी पाईपलाईन आणि एकशे सदुसष्ट कोटीची फिल्टरचा जॅकवेल हे जनतेला विश्वास न घेता केलं होतं ते सुद्धा आज त्याही कॅन्सल झालं असं लेखी तक्रार लेखी नेत्या तोंडी सांगितलं की ते टेंडर निविदा ती सुद्धा कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि जी पुढील जी पाण्याची लाईन किंवा त्या प्रक्रियेबद्दल जे निविदा काढण्यात येईल त्या वेळेला संबंधित त्या त्या जनतेला किंवा तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि विश्वासात घेतल्यानंतरच ती पाण्याच्या टेंडरसाठी प्रक्रिया पुढे केली जाईल आणि जो शापूर धरणखाडीच्या शेतकऱ्यांना जो भाव दिला जाईल त्याच भावासाठी त्या शेतकऱ्यांबरोबर भावा चर्चा करून शासनामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावर मीटिंग घेऊन तो भाव ठरवला जाईल आणि ती निविदा प्रसिद्ध करण्यात येईल उद्या जो शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा एमआयडीसी कार्यालय अलिबाग येथे आयोजित केला होता आणि त्या मोर्चाचे मुद्दे म्हणजे शापूर धेरण येथे होणारा जो प्रकल्प आहे आणि त्या प्रकल्पासाठी या विभागातील आमच्या नागोटणापासून नागोटना, नागोटना कुर्डूस कुसुमला श्रीगाव या ग्रामपंचायत हद्दीतून हजारो गावातून जी जलवायू प्रदर्शित केली आहे आणि त्याचं एजन्सी सुद्धा फायनल केली होती आणि ते कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना विश्वासात न घेता किंवा कोणत्याही त्या जमीन संपर्क न कर न घेता त्यामुळे आम्ही पाणी शेतीतून जी लाईन गेली त्या शेतकऱ्यांना फिल्टरचं पाणी मिळत नव्हता तो एक आमचा आंदोलनाचा महत्वाचा मुद्दा होता आणि हे सर्व मुद्दे आम्ही जेव्हा पंधरा तारखेच्या मोर्चामध्ये इथे एमआयडीसी कार्यालयावर मोर्चा आक्रोश मोर्चा काढून ज्या मुद्द्यांना आम्ही वाचा फोडणार होतो आणि त्यानंतर आज चौदा तारखेला सी च्या अधिकाऱ्याने आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि चर्चेसाठी बोलवून जो आमचा मुद, महत्वाचा मुद्दा की ज्या ग्रामपंचायतीने फिल्टरेशन हे करून फिल्टर, फिल्टर पाणी कसा मिळेल त्यासाठी आमचे जे प्रयत्न होते ये शाले ने त्या प्रयत्नानं आज यश आलेला आहे आणि एम आय डी सीच्या अधिकाऱ्याने लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलाय आणि त्या कामाची आम्हाला प्रशासकीय मान्यता सुद्धा आ... स्वरूपात दिलेली आहे हा एक सुटलेला आहे आणि जो निविदा प्रसिद्ध केली होती पाईपलाईनची चारशे कोटीची म्हणजे दोनशे कोटी, दोन कोटी पाइपलाईन आणि एकशे सदुसष्ट कोटीची फिल्टरचा जॅकवेल हे जनतेला विश्वास न घेता केलं होतं ते सुद्धा आज त्या कॅन्सल झालं असं लेखी तक्रार लेखी तोंडी सांगितलं की ती टेंडर निविदा ती सुद्धा कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि जी पुढील जी पाण्याची लाईन किंवा त्या प्रक्रियेबद्दल जे निविदा काढण्यात येईल त्यावेळेला संबंधित त्या त्या जनतेला किंवा तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि प्रक्रिया पुढे केली जाईल आणि जो शापूर धरण खाडीच्या शेतकऱ्यांना जो भाव दिला जाईल त्याच भावासाठी त्या शेतकऱ्यांबरोबर चर्चा करून शासनामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावर मिटिंग घेऊन तो भाव ठरवला जाईल आणि ती निविदा प्रसिद्ध करण्यात येईल आणि सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोकले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाइल नंबर अठ्याऐंशी अठ्ठावीस अड़तीस ऐंशी जीरो चार आणि ऐंशी सत्त्याऐंशी जीरो दोन दहा जीरो चार